नमस्कार, मी श्रीमंत बागल, pakshpramukh मीडिया ग्रुपच्या वतीने समाजासाठी उपयुक्त असणाऱ्या वेगवेगळ्या योजनांची आणि उपक्रमाची माहिती, त्या उपक्रमाचे सहभागी प्रशिक्षक आणि त्या उपक्रमाचा सर्वसामान्यांना होणारा फायदा या संदर्भात आम्ही कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र याचे एक सत्र सुरू केले आहे. आज आपल्यासोबत आहेत अनिकेत काळे सर, जे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र सातपूर एम I D C येथे इरिगेशन या विषयावरती विद्यार्थ्यांना लेक्चर्स देत असतात, ते त्याचे प्रशिक्षक आहेत. आज आपण जाणून घेणार आहेत की या कोर्सच्या माध्यमातून काय काय सुविधा मिळतील आणि त्यातून बेरोजगारीचं निर्मूलन कसं होईल. काळे सर नमस्कार, स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर, धन्यवाद.
आपण कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्रामध्ये इरिगेशन या विषयावरती प्रशिक्षण देत आहात, तर हा नेमका कोर्स कशा प्रकारचा आहे?
बरोबर सर, आपल्याकडे कौशल्य विकास केंद्रामध्ये इरिगेशन सर्व्हिस टेक्निशियन हा एक ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंडचा कोर्स आहे, जे ज्याच्यामध्ये आता आपण इरिगेशन म्हणजे की शेतीला पाणी द्यायचं कसं, त्याच्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा आपण तिथं मुलांना प्रशिक्षण देतो. तर त्यामध्ये आपण ड्रिप इरिगेशन, स्प्रिंकलर इरिगेशन त्याचं पूर्णपणे प्रशिक्षण मुलांना आपण देत असतो. त्याच्यामध्ये जे काही विद्यार्थी आहे त्यांना आपण पूर्णपणे प्रॅक्टिकली इरिगेशन, ड्रिप इरिगेशन असो, स्प्रिंकलर इरिगेशन असो, त्याचं डिझाईन कसं करायचं, म्हणजे त्याच्या डिझाईनमध्ये काय काय पॅरामीटर्स असतात, त्या काय विचारात घ्यायच्या, त्याच्याबद्दल आपण पूर्णपणे प्रशिक्षण देतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण इन्स्टॉलेशन म्हणजे की डिझाईन केलेली गोष्ट ती इन्स्टॉल करायची कशी, मग त्याचं पूर्णपणे ऑन फील्ड आपण मुलांना इन्स्टॉलेशनचं प्रशिक्षण देतो. त्याच्यानंतर त्याच्यातला एक महत्त्वाचा पार्ट असतो म्हणजे ड्रीप आणि स्प्रिंकलरमध्ये की इन्स्टॉलेशन केल्यानंतर त्याच्यात काही काळानंतर आपल्याला सर्व्हिस देणं गरजेचं असतं, म्हणजे त्याच्यात सर्व्हिसिंग करणं गरजेचं असतं. तर मग त्याच्यात सर्व्हिसमध्ये कोणते कोणते प्रकारच्या आपल्याला सर्व्हिसेस महत्त्वाच्या असतात त्या मुलांना आपण शिकवतो. जसं की फिल्ट्रेशनचा असेल, त्याच्यानंतर लॅटरल चोकअपिंग असेल, तर त्याच्याबद्दल पूर्णपणे प्रॅक्टिकली आपण मुलांना शिकवतो. त्याच्यानंतर त्याच्यात आपण पूर्णपणे डिझाईन, इन्स्टॉलेशन आणि सर्व्हिसिंग झाल्यानंतर की आपल्याला एक महत्त्वाचा पार्ट असतो त्याच्यात इलेक्ट्रिक मोटर. म्हणजे आपल्याला काही इरिगेशन करायचं असेल तर इरिगेशन करण्यासाठी आपल्याला विहिरीचा वापर करतो आपण, बोरचा वापर करतो, तिथं आपण इलेक्ट्रिक मोटर टाकलेली असते. तर मग ती सुद्धा दुरुस्त कशी करायची याचं प्रशिक्षण आपण मुलांना देतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला शेतीसाठी म्हणजे शेतकरी ज्यावेळेस शेती करत असतो त्या दरम्यान त्याला ड्रीपच्या काही अडचणी आल्या तर वेगळ्या लोकांकडे जावं, म्हणजे वेगळ्या माणसाकडे जावं लागतं. इलेक्ट्रिक मोटरमध्ये अडचणी आल्या तर ती वेगळ्या ठिकाणी जावं लागतं. तर मग हे सर्व जर आपल्या मुलांना आपण शिकवलं तर मग शेतकऱ्यांना ज्या काही अडचणी येतील म्हणजे जे सर्व्हिसमध्ये, तर ते एक मुलगा पूर्णपणे शेतीची पूर्ण सर्व्हिसिंग असो, इन्स्टॉलेशन असो, सगळं एक विद्यार्थी करू शकतो.
सध्या लोकसंख्येचं वाढतं प्रमाण, त्यामुळं लागवडीचं क्षेत्र कमी होत आहे.
बरोबर.
त्याचबरोबर पाणीही त्याच प्रमाणात कमी होत आहे.
हां.
म्हणजे पाण्याचं एक आधुनिकरित्या व्यवस्थापन आपल्या माध्यमातून शिकवलं जातं.
येस.
बऱ्याच ठिकाणी पाण्याचे दोन प्रकार असतात, एक जड पाणी आणि एक हलकं पाणी, ज्याला एक क्षारयुक्त पाणी.
हलकं पाणी. हां.
बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं की ते पाणी जेव्हा ड्रीपमधून वगैरे जातं तर ते क्षार जमले जातात आणि ते ब्लॉकेज तयार होतात.
हां. बरोबर.
मग त्याचं सोल्युशन देण्याकरिता आपल्या माध्यमातून काय उपाययोजना आहे?
सर, ज्यावेळेस क्षारयुक्त आपण पाणी वापरतो ड्रीपमध्ये, तर आता काही काही भागात कसं असतं की क्षारांचं प्रमाण जास्त असतं आणि शेतकऱ्यांना नाईलाजाने ते पाणी वापरावं लागतं. त्याने काय होतं की आपली जी ड्रीप सिस्टीम असते किंवा स्प्रिंकलर सिस्टीम असते ती चोकअप होते आणि ती चोकअप झाल्यामुळं काय होतं की आपल्या झाडांना जे एक समान पाणी पाणी पडायला पाहिजे तर ते एक समान पाणी पडत नाही. ते काही ड्रिपर्स ब्लॉक झालेले असतात, काही इमिटर्स जे होल असतात इनलाईनचे ते ब्लॉकेज झालेले असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागतं की वारंवार ऍसिड ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. म्हणजे जे की आपल्याला ती ड्रीप सिस्टीम असती ती पूर्णपणे क्लीन करायची असते. मग त्याच्यामध्ये आपलं एच सी एल असेल, नायट्रिक ऍसिड असेल, इव्हन आपले ऑर्गॅनिक जे काही ऍसिड्स आहे, म्हणजे ऑर्गॅनिक जे पद्धतीने आपण क्लिनिंगचे मटेरियल्स वापरतो त्या पद्धतीने, म्हणजे ते मटेरियल्स यूज करून आपल्याला पूर्णपणे संच आपल्याला दर एक तीन ते सहा महिन्यातून आपल्याला तो क्लीन करावा लागतो. जर समजा तिथं क्षाराचं प्रमाण जास्त असेल तर आपल्याला दर दोन महिन्याला ते क्लिनिंग ट्रीटमेंट घ्यावी लागते. तर मग हे सर्वपणे म्हणजे जे आता केमिकल्स आपण यूज करतो त्याची सेफ्टी, त्याच्यानंतर ते ऍसिड यूज करायचे कसे, त्याच्यानंतर ऍसिडचा रेशो काय असतो, ऍसिड पाणी त्याचा रेशो काय असतो, आपला संच किती एकर क्षेत्रावर बसवलेला आहे त्याचं पूर्णपणे नियोजन करून आपण विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकली हे ऍसिड ट्रीटमेंट करायची कशी, जेणेकरून की शेतकऱ्याचा संच खराब झाला म्हणजे की त्याच्यात ब्लॉकेज झालंय तर ते विद्यार्थी तिथं जाऊन त्यांनी पूर्णपणे प्रशिक्षण घेतलेलं तर तिथं जाऊन ते इम्प्लिमेंट करू शकता की ऍसिड ट्रीटमेंट करायची कशी आणि शेतकऱ्यांना ते करून देऊ शकता.
या कोर्सकरिता जे विद्यार्थी प्रवेश घेतात त्याच्यासाठी पात्रता काय लागते?
ह्या कोर्ससाठी मिनिमम प्रवेश पात्रता जी आहे ती आठवी पास व त्याच्या पुढील शिक्षण झालेले विद्यार्थी ह्या कोर्समध्ये एनरोल करू शकतात.
अंदाजे ड्युरेशन काय आहे त्या कोर्सचं?
ड्युरेशन जे आहे ते तीन महिन्याचा कोर्स आहे. त्याच्यामध्ये आपण काय करतो की तीन महिन्यामध्ये आपण सत्तर टक्के प्रॅक्टिकलवर भर देतो आणि तीस टक्के प्रॅक्टिकल बेस्ड थिअरी जे असतात ते आपण लेक्चर्स आपल्या क्लासरूममध्ये घेत असतो,
जे प्रॅक्टिकल जे केले जातात ते ऑन फील्ड केले जातात, मग त्याच्यासाठी तुम्ही काही शेतकऱ्यांचं सहकार्य घेतलेलं आहे का बाकीच्या काही कंपन्या तुम्हाला सपोर्ट करतात?
ऑन फील्ड केले जातात. तर आता सर आपल्याकडं आपलं जे ट्रेनिंग सेंटर आहे म्हणजे आपलं कौशल्य विकास केंद्र आहे सातपूरमध्ये, त्याच्याच बॅक साईडला आपल्याकडं इरिगेशन पार्क आहे. म्हणजे आपण इरिगेशनचे जे काही प्रॅक्टिकल्स आहे ते आपण सगळे तिथं परफॉर्म करतो. म्हणजे की एक आपल्याकडं पाच ते सात गुंठ्याचा पूर्णपणे प्लॉट आहे, त्याच्यामध्ये इरिगेशनचे आपण वेगवेगळे जे काही आपल्याला सर्व प्रॅक्टिकल्स घ्यायचे असतात ते आपण सगळे तिथं परफॉर्म करतो.
तर जे काही विद्यार्थी आपल्याकडे येतात त्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षणानंतर अपॉर्च्युनिटीज काय काय आहेत?
आता इरिगेशन सर्व्हिस टेक्निशियन, ज्यावेळेस आपला विद्यार्थी इरिगेशन सर्व्हिस टेक्निशियन हा घडतो त्याच्यामध्ये त्यांना ऑपॉर्च्युनिटी भरपूर प्रकारच्या आहे. म्हणजे जस-, जसं की जर समजा विद्यार्थ्यांनी पूर्णपणे ड्रिप इरिगेशन मध्ये त्यांना जर समजा कल वाटला तर ड्रिप इंडस्ट्री आज भरपूर मोठी आहे, त्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत. म्हणजे जे आपल्याकडे अशा काही कंपन्या आहेत की वर्ल्डमध्ये एक नंबर आहे, तर अशा कंपन्यांमध्ये सर्व्हिस टेक्निशियनची गरज असते. तर चांगल्या चांगल्या एन एम सी कंपन्यांमध्ये इरिगेशनच्या विद्यार्थी आपले सर्व्हिस टेक्निशियन म्हणून जाऊ शकता. त्याच्यानंतर जे काही डीलर्स असतात प्रत्येक कंपनीचे, आता आपण एक कंपनी पकडली तर त्यांचे हजारो ते लाखो डीलर्स असतात, तर म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये. तर मग तिथं आपण प्रत्येक एका कंपनीतून एक डीलरकडे एक मुलगा जरी प्लेस केला तर आता बघायला गेलं तर लाखो विद्यार्थ्यांची ऑपॉर्च्युनिटी, म्हणजे लाखो विद्यार्थ्यांना ऑपॉर्च्युनिटी आहे इरिगेशन कंपन्यांमध्ये. ॲज अ सर्व्हिसमध्ये जाऊ शकता, ॲज अ सेल्समध्ये जाऊ शकता, मार्केटिंगमध्ये जाऊ शकता, डिझाईनमध्ये जाऊ शकता, इन्स्टॉलेशन वगैरे सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. इव्हन एखादे काही विद्यार्थी असे असते की त्यांना इलेक्ट्रिक मोटर रिपेअरिंग मध्ये कल येतो, म्हणजे त्यांना तिथं वाटतं की माझी आवड तिथं आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आज इलेक्ट्रिक मोटर जी इंडस्ट्री आहे ती फार मोठी आहे. चांगल्या चांगल्या कंपन्या ज्या आहे त्यांना तिथं सर्व्हिस इंजिनियर पाहिजे असतो. तर हे आपले जे इरिगेशन सर्व्हिस टेक्निशियन झालेले विद्यार्थी आहे त्यांना ऑपॉर्च्युनिटी तशी आहे. इव्हन जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मला बिझनेस चालू करायचा स्वतःचा, तर त्याला त्याच्यामध्ये सुद्धा स्कोप आहे. आज आता कंपनीची इरिगेशन कंपनीची डीलरशिप घ्यायची म्हटली की त्याला काही शिक्षणाची अट नाहीये. कुठलाही विद्यार्थी अठरा ते पस्तीस वयोगटात ज्याच्याकडे कौशल्य आहे तो इरिगेशनची डीलरशिप घेऊ शकतो. म्हणजे भविष्यात त्यांना स्वतःचा बिझनेस करता येईल इरिगेशन मार्फत. इव्हन जर समजा एखाद्या विद्यार्थ्याने असं ठरवलं की म्हणजे की मला हे करायचंय की शेतकऱ्यांना सर्व्हिसिंग द्यायची, म्हणजे विद्यार्थी काय करू शकता, आजही सर्व्हिसमध्ये जे काही मनुष्यबळ आहे त्याची कमतरता आहे, तिथं सुद्धा भरपूर ऑपॉर्च्युनिटी आहे. एका विद्यार्थ्यांनी जर समजा हजार शेतकऱ्यांचा ग्रुप तयार केला, म्हणजे हजार शेतकऱ्यांच्या तो कनेक्टेड असेल, प्रत्येक शेतकऱ्याकडून त्यांनी एकरी हजार रुपये जरी घेतले तरी त्याला वार्षिक दहा लाख रुपये उत्पन्न त्याच्यातून मिळणार आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक मोटर रिपेअरिंगचं स्वतःचं युनिट चालू करू शकता, वेगवेगळ्या कंपन्यांची ऑथराइज सर्व्हिस सेंटर ते विद्यार्थी घेऊ शकता. त्याच्या थ्रू काय करतील की इलेक्ट्रिक मोटर रिपेअरिंग असेल, इन्स्टॉलेशनचं असेल, सर्व काम ते करू शकता.
नाशिक परिसरामध्ये जर पाहिलं आपण तर इरिगेशनच्या कंपन्या खूप जास्त प्रमाणात आहेत.
हो बरोबर.
मग तर त्या कंपन्यांसोबत आपल्या कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून काही टायपिंग वगैरे झालेलं आहे?
हा सर, आपल्याकडं कौशल्य विकास केंद्रामध्ये प्लेसमेंट सेल आहे. आपलं प्लेसमेंट सेलमध्ये एक प्लेसमेंट मॅनेजर, दोन ऑफिसर आहे. ते आपल्या कौशल्य विकास केंद्रामध्ये जे काही कोर्सेस आहेत त्या प्रत्येक विषयाच्या जे कंपनीज असतील त्यांच्यामध्ये जाऊन भेट देत असतात. तर आजही आपल्याकडं त्यांनी बऱ्यापैकी आपल्या नाशिक भागातील व नाशिक सोडता इतर भागातील कंपन्यांसोबत एमओयू चालू आहे. आणि कंपन्यांमध्ये आज बघितलं की मनुष्यबळाची कमतरता आहे आणि आपले जे कौशल्य प्राप्त केलेले विद्यार्थी आहेत ते मोठ्या मोठ्या संख्येने घेण्यासाठी ते इच्छुक आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने अतिशय उपयुक्त असा उपक्रम राबविण्यात येत आहे आणि आधुनिक शेती, पाण्याचा योग्य वापर कसा करावा या संदर्भात तंत्रशुद्ध असे मार्गदर्शन कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलं आहे. अनिकेत सर, आपण इथे आलात आणि आमच्या युवकांना या संदर्भात माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, मला बोलवल्याबद्दल इथं.